माझ्याविरुद्ध जे बोलले आहेत त्यांना धडा शिकवेन, धनंजय मुंडेंच्या वक्तव्यावर अंजली दमानियांचा संताप, म्हणाल्या बघू शिकवा धडा. बीडमधील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी घडामोडींना वेग आलेला आहे आणि संतोष देशमुख या हत्येचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर आता एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी धनंजय मुंडेंना राजीनामा देण्यास सांगितल्याची माहिती समोर आली आहे आणि हे फोटो समोर आल्यानंतर सगळ्यांनी संताप व्यक्त केला आहे. तर या प्रकरणात अगदी सुरुवातीपासून स्पष्टपणे आपली भूमिका मांडणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांना आज अश्रू अनावर झाले. त्यांनी सरकारला जाब विचारत असे लोक सत्तेत कशासाठी हवे आहेत, धनंजय मुंडेंना बडतर्फ केलं पाहिजे, सरकार इतकं का त्यांना महत्त्व देत आहे असा सवाल उपस्थित केला आहे. त्याबरोबरच त्यांना बडतर्फ करण्याची मागणी करत दमानिया यांनी धनंजय मुंडेंना खुलं आव्हान दिलेलं आहे.
सगळ्यात मंत्रिपदाचा राजीनामा घेतलेला आहे, पण त्यांच्या आमदारकीबाबत अद्यापही काही बोललं जात नाही.
आतापर्यंत ते आमदारकीबद्दल काहीच बोलू शकत नाहीत, कारण कायद्याने हे जर व्हायचं झालं तर ते इलेक्शन कमिशनला करायचं गरज असते, ते गव्हर्नर किंवा प्रेसिडेंटकडे तसं प्रपोजल पाठवू शकतात. तर as per constitution or representation of people's act हे त्यांना त्या पद्धतीने करायला लागतं, पण ते त्यांनी करण्याची मला वाटत नाही ते कधीही करतील. आणि खबरदार जर परत संजय राठोड सारखं यांना तुम्ही या ना त्या मार्गाने परत आणण्याची जर हिंमत केलीत हिंमत केलीत तर मात्र जनता आणि मी, मला बाकीच्यांचं नाही माहिती, पण मी इतकी वेड्यासारखे लढेन आणि तुम्हाला जे उखाडायचं आहे ना तुम्ही उखाडा, मी लढल्याशिवाय राहणार नाही आणि हे सगळ्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. संजय राठोड सारखी पुन्हा ही केस करू नका. तुम्हाला माझं ओपन वॉर्निंग आहे की असा मंत्री परत तिथे आला नाही पाहिजे. आणि ह्यांना जर परत लोकांनी निवडून दिला तर गोष्ट वेगळी आहे, पण लोक यांना निवडून देणं शक्यच नाही. तर ह्याच्या पुढे कुठल्याही यानं त्या मार्गाने त्यांना जर परत आणलं गेलं तर मुख्यमंत्री आणि ajitpawar तुम्ही याद राखा. एवढा मला त्यांना आता डायरेक्शन म्हणजे जनतेकडनं, कारण या प्रत्येक जणांना मला रोजचे मेसेज येतात, ताई तुम्ही बोलताना आम्हाला असं वाटतं आम्ही बोलतोय, आणि एक्झॅक्टली तेच करणार आहे मी.
Bureau report, S B N Marathi, Beed.